नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शरद पवारांची ती पद्धत आहे, लेकी बोले सुने लागे. टॉन्टिंग हा शरद पवारांच्या भाषणाचा, बोलण्याचा एक पैलू आहे आणि तो ते नेहमीच अगदी सुरुवातीपासून उपयोगात आणतात. विधानसभा निवडणुकीदरम्यान EVM machine hack करून तुम्हाला 160 उमेदवार निवडून आणून देईन या पद्धतीनं दोन माणसं पवारांना भेटले होते. त्यांनी ते तसं अलीकडे सांगितलं, पण मी त्या दोघांनाही हाकलून लावलं, दाद दिली नाही, त्यांना आल्या पावली परत पाठवलं, हे शरद पवारांनी सांगितलं. त्यापुढे ते काहीच बोलले नाहीत. म्हणजे महायुतीचे उमेदवार का निवडून आले हा तो त्यातला खरा टॉन्ट होता, जो इतरांना, भारतीय जनता पक्षाला, महायुतीला अस्वस्थ करून गेला का, तर अजिबात नाही. आणि तेच नेमकं तुम्हाला सांगायचं आहे. शरद पवारांना ती दोन माणसं भेटायला आली होती का? हो, आली होती. त्यामुळे सोशल मीडियावर विशेषतः महायुतीचे, भारतीय जनता पक्षाचे पवारांची ही लोणकडी थाप या पद्धतीनं जे मुद्दे खोडून काढतायत त्याला अर्थ नाही. पवारांना ती दोन माणसं नक्कीच भेटून गेली होती. किंबहुना पार पडलेल्या 9-10 महिन्यापूर्वीच्या पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान या पद्धतीच्या टोळीचं पीक आलं होतं. प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या खुबीनं ही गँग कार्यरत होती. त्यातले काही पकडल्या गेले, पण भीती अभावी किंवा झाकली मूठ 1.25 लाखाची किंवा दिलेला काळा पैसा त्यावर कशी तक्रार नोंदवायची या लाजेतून, शर्मेतून अनेक उमेदवारांनी त्या टोळीविरुद्ध तक्रार केली नाही. परंतु पवारांनी जे सांगितलं त्यात अजिबात कुठल्याही प्रकारचं असत्यता नव्हती. पवार फार त्रोटक बोलले, पण याच पद्धतीचा अनुभव कल्याणचे आमदार गणपत गायकवाडांना आला होता. त्यांना आमच्याच बुलढाणा जिल्ह्यातल्या आशिष चौधरी नावाच्या एका भामट्यानं फसवलं होतं.
EVM machine hack करून भरमसाठ मतं मिळवून देतो, निवडून आणतो, या पद्धतीनं तो प्रकार घडला होता, जो पुढे चांगलाच गाजला. त्यानंतर फसवणुकीचा गुन्हा गणपत गायकवाडांनी त्या आशिष चौधरीच्या विरुद्ध नोंदवला होता. ही सारी वस्तुस्थिती जर तुम्ही गुगलवर गेलात तर नेमकी माहीत पडेल. अर्थात गणपत गायकवाडांनी ते सांगितलं की EVM machine hack करून जर मी निवडून आलो असेल तर ते सिद्ध करावं, मी त्याला बक्षीस देईन. किंबहुना एखादा साधा नगरसेवक जरी असला आणि त्यांनी जरी या पद्धतीनं निवडून तो येत असेल तरीही मी वाटेल ते बक्षीस देईन. आणि हेच नेमकं निवडणूक आयोग देखील वारंवार सांगत आहे की काहीही झालं, काहीही केलं गेलं तरी EVM machine hack केल्या जात नाही. त्यातून अमुक एखाद्या उमेदवाराला मतदान अधिक भासवून निवडून आणल्या जात नाही. ती केवळ एक लोणकडी थाप असते आणि ही थापा मारून पैसे मिळवणारी गँग विशेषतः विधानसभा लोकसभा निवडणुकीला राज्यात कानाकोपऱ्यात प्रत्येक उमेदवाराकडे फिरत होती आणि त्यांनी त्यातून अनेक उमेदवारांना गंडा घातला, कोट्यवधी रुपयांची त्यांची फसवणूक केली. मित्रांनो, हाच प्रकार येत्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यावेळी पुन्हा ही जी गँग आहे ती गँग पुन्हा कार्यरत होणार आहे. उमेदवारांकडे जाऊन त्यांना थापा मारून फसवून पुन्हा लुबाडणार आहे आणि त्यांनी सावध राहावं म्हणून नेमका हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणला आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की भारतीय जनता पक्ष सोशल मीडियाला आपलंसं करून किंवा ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा उपयोग करून आपल्या राज्यामध्ये त्यांचे उमेदवार निवडून येतात, देशात राज्यात ते सत्तेत येतात, त्यानंतर या सोशल मीडियाचं किंवा त्या पद्धतीच्या कंपन्यांचं अचानक पेव आपल्या या राज्यात देखील फुटलेलं आहे. मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणी आजही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अमुक तुमच्या मतदारसंघाचं नियोजन करून तुम्ही कसे निवडून याल या पद्धतीचं नियोजन सांगत हे जे बोल घेवडे असतात त्यांनी आपल्या कंपन्या उभ्या केल्या आहेत. त्यातला एखादा दुसरा कदाचित योग्य आणि सत्य असेलही, पण बहुतेक सारे चिटर्स आहेत, भामटे आहेत, फसवणारे आहेत. आणि जे उमेदवार असतात त्यांच्याकडे भरमसाठ पैसा असतो, त्यांना काहीही केल्या निवडून यायचं असतं, कारण थोडेसे टाकायचे आणि त्यानंतर म्हणजे निवडून आल्यानंतर भरमसाठ कमवायचे, ही त्या प्रत्येकाचीच पद्धत असते, पद्धत आहे. त्यामुळे त्यांच्या या वृत्तीचा किंवा उमेदवारांच्या या सवयीचा, त्यांच्या मनोवृत्तीचा नेमका गैरफायदा हे या पद्धतीचे पेव फुटलेले माणसं त्या साऱ्या उमेदवारांचा शोध घेतात, त्यांच्याशी सलगी करतात, जवळीक निर्माण करतात आणि त्यांना लुबाडून पसार होतात, मोकळे होतात. साऱ्या ठिकाणी काळ्या पैशांचा व्यवहार असतो, त्यामुळे पैसे बुडाल्यानंतर काहीही करता येत नाही. क्वचित एखादा उमेदवार वस्ताद असतो, तो आपले पैसे वसूल करून मोकळा होतो. किंबहुना मला आठवतं की विधानसभेला जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा एरंडोल मतदारसंघाशी संबंधित एक अपक्ष उमेदवार, त्यानं देखील किंवा त्या पद्धतीचे उमेदवार जळगाव जिल्ह्यातले अशा कित्येकांनी कोट्यावधी रुपये या EVM machine hack करून देतो सांगणाऱ्यांच्या भरोशावर लुटले होते, त्यांना लुबाडले होते, त्यांना दिले होते. उपयोग शून्य झाला. म्हणजे ज्या अपक्ष उमेदवारानं त्या जळगाव जिल्ह्यामध्ये पैसे दिले होते त्याला केवळ 1500 मतं मिळालीत. मित्रांनो, अर्थातच या पद्धतीचे कितीतरी प्रकार घडत असतात. किंबहुना शरद पवारांना जे दोघं भेटायला गेले होते, तुमचे 160-65 उमेदवार आम्ही सहज निवडून आणून देतो, त्यापैकी एक हा अजमेरचा होता, त्याचं नाव भगवान सिंह चौहान, आणि दुसरा सय्यद शुजा, तो मुंबईतला होता. अर्थात केवळ हे दोघेच तो प्रकार करतात असे नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीच्या आपल्या या राज्यामध्ये कंपनीज उभ्या केल्या गेलेल्या आहेत आणि त्याची माणसं, त्याचे मालक, त्याचे पार्टनर्स उमेदवारांना आणि विविध राजकीय पक्षांना लालूच दाखवून, दिशाभूल करून, वेगवेगळे संदर्भ देत, कागदपत्र दाखवून वेगवेगळ्या मतदारसंघाचा त्यांना कसा डीप अभ्यास आहे आणि प्रचाराची पद्धत कशी राबवल्या जाईल, थोडक्यात काय तर त्यांचं बोलण्यावर प्रभुत्व असतं. त्यांनी त्या त्या मतदारसंघाचा नेमका अभ्यास केलेला असतो, त्या त्या पक्षाची त्यांना माहिती असते आणि त्यातून हे सारे उमेदवाराकडून किंवा विविध राजकीय पक्षांकडून पैसे लुटून लुबाडून मोकळे होतात. त्यातून फार कमी मोठे होतात, फार कमी कंपनीज किंवा व्यक्ती असतात त्यांच्या सांगण्याचा बोलण्याचा नेमका उपयोग होतो, त्यांची भाकीतं खरी ठरतात आणि मग त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला कधी मोदींना कधी आपल्या राज्यामध्ये महायुतीला फायदा झाला आहे आणि तो फायदा बघूनच हे सारे इतरांचा गैरफायदा घेत आहेत. विशेषतः त्यातले 4-2 खरे, बाकी सारे अतिशय भामटे, बदमाश, चिटर असतात, त्यांचा शून्य उपयोग असतो. कुठलंही EVM machine hack करून उमेदवार निवडून आणता येत नाही. आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला जे यश मिळालं आहे ते ऑन मेरिट आहे. कुठेही या पद्धतीची गडबड नाही. लोकांनी त्यावर विश्वास ठेवू नये आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये किंवा महापालिका निवडणुकांमध्ये या पद्धतीच्या कुठल्याही लोकांवर विश्वास ठेवून उमेदवारांनी आपल्याकडले पैसे त्यांना काढून देऊ नयेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.